गाडीला या ठिकाणी आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गाडीला वाट करून द्या. पाटील पाटील पाटील. अभूतपूर्व अशी गर्दी आपल्या संघर्ष योद्ध्याच्या पाठीमागं त्यांच्या सोबत उभी राहिलेली आहे आणि हीच आहे मराठा एकजूट. बोला एकदा मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा.
गेटवरची गर्दी आता कमी करा. सर्व गेट मोकळे करायचे. आतमध्ये कोणीही येणार नाही, ही सर्वांनी काळजी घ्या. फक्त जरांगे पाटील आतमध्ये येणार आहे, कोणीही आतमध्ये येणार नाही. समोर रस्ता करा.
सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपल्या मराठ्यांचं कुलदैवत, मराठ्यांचा संघर्ष योद्धा, मराठ्यांचा संघर्ष योद्धा, मराठ्यांचा पांडुरंग, मराठ्यांचा न्यायदाता मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. मनोज दादा जरांगे तुम आगे बढ़ो. मनोज दादांचा बालेकिल्ला, मनोज दादा जरांगे पाटलांचा बालेकिल्ला.
आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान, आपल्या सर्वांचं संघर्ष योद्धा आदरणीय मनोजदादा जरांगेंना सगळ्यांनी आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहून आपल्या डोळ्यामध्ये साठवायचं आहे. कुणी गाडीच्या बाजूला जाऊ नये, त्यांना व्यवस्थित रस्ता करून देणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. सगळ्यांनी दादांना छत्रपतींच्या पुतळ्याकडे येऊ द्या, काळजी घ्या. स्वतः चंगराचंगरी होणार नाही याची दक्षता सगळ्यांनी घ्या. आपल्या सगळ्यांचा पांडुरंग आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी येतोय. मनोज दादा तुम आगे बढ़ो. जरांगे दादांचा बालेकिल्ला, जरांगे दादांचा बालेकिल्ला. मनोज दादा तुम आगे बढ़ो.
आता सर्वात जास्त गौरव झाला पाहिजे जरांगे पाटलांचा बालेकिल्ला. सर्वांचे हात वर. जरांगे पाटलांचा बालेकिल्ला, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला, जरांगे पाटलांचा बालेकिल्ला. महाराष्ट्रामधल्या जनजागृती रॅलीचा जो सुरुवात आहे त्याचा मान जरांगे पाटलांनी हिंगोलीला कशामुळे दिलेला आहे या ठिकाणी आपण सिद्ध करून दाखवलेला आहे. बोला एक मराठा. सर्वात जास्त जयघोष झाला पाहिजे आपला.
समोर मधात कोणी जायचं नाहीये आणि समोर रस्ता करून द्या. चला समोरच्या बाजूला व्हा. चला गेटवरच्या बाजूला व्हा लवकर.
सर्वांची इच्छा आहे पाटलांनी.
आदरणीय जरांगे पाटलांचं गेटच्या मध्ये फक्त जरांगे पाटील येतील. फक्त एकमेव जरांगे पाटील गेटच्या मध्ये येतील. जरांगे पाटलापेक्षा मोठा इथं कुणीही नाहीये. सिक्युरिटी बॉडीगार्ड कुणीही मध्ये येणार नाही. सिक्युरिटी बॉडीगार्ड कुणीही मध्ये येणार नाही. फक्त जरांगे पाटीलच आतमध्ये येणार आहेत.